मित्रांनो नमस्कार. वेद परिवारातर्फे तृतीय वार्षिक वेद संमेलन संत गजानन नगरी शेगाव येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना सतत अपडेट होण्याची गरज असते. अपडेट होण्याचे विविध पर्याय असतात. मग त्यामध्ये वाचन असेल, विविध ठिकाणी वेगवेगळे उपक्रम चालत असतील त्याचा अभ्यास असेल आणि विविध अनुभवी व्यक्ती ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत करतात त्यांना ऐकण्याची संधी असेल. होय मित्रांनो, या वेद संमेलनामध्ये आपल्याला अशीच संधी मिळणार आहे. या वेद संमेलनाला वेद परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय नंदकुमार सर, आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण विभागाचे शिक्षण आयुक्त आदरणीय एस पी सिंग सर, आदरणीय शांतीलाल मुथा सर आणि जळगावच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मिनल करनवाल मॅडम आवर्जून उपस्थित राहणार आहेत. या वेद संमेलनाला शिक्षणतज्ञ आदरणीय रमेश पानसे सर, आदरणीय निलेश नेमकर सर, आदरणीय दत्तात्रय वारे सर आणि आदरणीय बाबू मोरे सर यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. मित्रांनो, एखादी शाळा निपुण कशी करायची, एखाद्या वर्गाचा एफ एल एन पूर्ण कसा करायचा, एखादी शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची कशी करायची, इथपासून तर स्थलांतराचा प्रश्न सोडवण्यासाठी पालक गावामध्ये राहावं म्हणून त्या पालकांनाच लखपती करून कसं टाकलं गेलं, अशा विविध अनुभव आणि विविध बाबी आपण या वेद संमेलनामध्ये समजून घेणार आहोत. मला अपेक्षा आहे की तुम्ही सर्वजण या वेद संमेलनाला आवर्जून उपस्थित राहणार आहात. वेद परिवाराचा संयोजक या नात्याने मी तुम्हा सर्वांना वेद संमेलनाला उपस्थित राहण्याचं आमंत्रण देतो आणि अपेक्षा करतो की तुम्ही या वेद संमेलनाला उपस्थित राहाल. धन्यवाद.